बोलेरो वाहनाची दुचाकीला धडक, अपघातात येवती येथील युवकाचा मृत्यू. रायगाव येथील कला वाणिज्य महाविद्यालयासमोरील घटना. बोलेरो पिकअप वाहनाने दुचाकीला जबर धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक 19 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान रायगाव येथील कला वाणिज्य महाविद्यालयासमोर घडली. वैभव तुळशीदास ठाकरे, वय 23 वर्ष, राहणार येवती, तालुका रायगाव असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार येवती येथील रहिवासी वैभव ठाकरे हा वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथे शिक्षण घेत होता. गुरुवार दिनांक 20 रोजी गजानन महाराज यांचा प्रकट दिन असल्याने या कार्यक्रमाकरिता वैभव हा सायंकाळी सेवाग्राम येथून MH 32 AT 6012 या क्रमांकाच्या दुचाकीने रायगाव मार्गे येवतीकडे येत होता. त्यावेळी रायगाववरून कळंबकडे मजूर घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 37 T 1404 या वाहनाने रायगाव शहरापासून काही अंतरावर असलेल्या कला वाणिज्य महाविद्यालयासमोर दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी चालक वैभव याचे डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती रायगाव पोलिसांना देण्यात आली. त्यावरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला व बोलेरो पिकअप वाहन ताब्यात घेऊन वाहन चालकाविरुद्ध रायगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या अपघातात आई वडील नसलेल्या वैभवला आपला जीव गमवावा लागल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.